प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी दीपाली कुलकर्णी देशमुख माझ्या Wings Of Physics या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता जी पीसीबी ग्रुपची सीईटी झाली की सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस, तर या सी या सीईटीच्या शिफ्टला जे फिजिक्सला प्रश्न आले होते त्यांचा व्हिडिओ आपण बघतो आहोत. त्याने काय होणार आहे, तर नंतरच्या ज्या शिफ्ट आहेत तर त्याच्यासाठी ज्या, ज्या मुलांची अजून परीक्षा राहिलेली आहेत त्यांना कल्पना येणार आहे की कशा पद्धतीचे प्रश्न विचारले गेलेले आहेत आणि जर ते रिपीट झाले तर अजूनच चांगलं की तुम्हाला एका सेकंदात त्याचे उत्तर देता येणार आहेत. तर वेळ न घालवता आपण सुरू करूयात प्रश्नांना. जसे जसे मुलं प्रश्न पाठवतायत तसे तसे आपण व्हिडिओ बनवतो आहेत. तर भले चार पाच प्रश्न जसे येतील तसे आपण व्हिडिओ बनवतो आहेत. तसंच या हे जे प्रश्न आहेत याचे शॉर्ट व्हिडिओ पण बनवलेले आहेत. म्हणजे प्लेलिस्टला जर तुम्ही गेलात आणि दोन हजार पंचवीस ला आलेले पीवाय क्यू अशी जर प्लेलिस्ट ओपन केली तर ज्या ज्या शिफ्टचे प्रश्न मला जसे जसे मिळत गेलेत तसे तसे मी त्याचे शॉर्ट व्हिडिओ पण बनवलेले आहेत आणि बाकी चॅप्टरचे पण बनवलेले आहेत. तर तुम्ही ते बघू शकता. तुमचा कमी वेळात अभ्यास होण्यासाठी ते खूप उपयुक्त आहेत. तर ठीक आहे, बघूयात आपण पहिला प्रश्न. तर प्रश्न असा आला होता बघा, Degrees of freedom for diatomic rigid gas is. उत्तर आहे पाच. बघा एका सेकंदात उत्तर येणार आहे की नाही. पण तुम्हाला जर समजा इतर अनेक विचारले तर त्याच्यासाठी काय लक्षात ठेवायचं, तर हे नीट लक्षात ठेवा. बघा याच्याने तुमचं खूप मोठं काम होणार आहे. तुम्हाला याच्याऐवजी आता हे ट्राय ॲटॉमिक वाला आहे ना, तर हे नीटला विचारलेलं आहे आणि मी नेहमी सांगते की नीटचे पीवायक्यू सीईटी ला रिपीट होतात आणि म्हणून मोनो ॲटॉमिक विचारलं तिथं तर तीन लिहायचं, डायटॉमिक रिजिड विचारलं पाच लिहायचं, नॉन रिजिड विचारलं डायटॉमिक नॉन रिजिड तर सात degrees of freedom, triatomic non linear, triatomic म्हणजे नॉन लिनियर म्हणजे या पद्धतीने, तर त्याला डिग्रीज ऑफ फ्रीडम सिक्स असतात आणि लिनियर म्हटलं ना तर हे या पद्धतीने असं, तर ट्रायटॉमिक लिनियरला सात डिग्रीज ऑफ फ्रीडम असतात. जनरली तीन, पाच आणि सहा हेच विचारले जातात आणि पॉलिॲटॉमिक हे पण सीईटीचा पीवायक्यू आहे, आलं लक्षात. तर त्याच्यामुळं पॉलिॲटॉमिक साठी किती असतं, four plus F divided by three plus F. तर हे एवढं जर केलं तर याने तुमचं काम सोपं होणार आहे. कळलं का मग प्रश्न आणि कसा आला होता आणि कसा विचारला जाऊ शकतो, आलं लक्षात. तर ठीक आहे, करू शकता तुम्ही हा प्रश्न अगदी कमी वेळात.
आता हा दुसरा प्रश्न बघा, हा सुद्धा केटीजी अँड रेडिएशनवरच आहे बघा, आणि जो ऑलरेडी नीट दोन हजार तेराला आलेला आहे, म्हणजे नीटचे प्रश्न सीईटीला रिपीट होतात, याचा पुन्हा एकदा प्रत्यय आलेला आहे बघा. तर इथं काय दिलंय तर in the volume temperature diagram what is the relation between pressure P one and P two? Option A, P two is less than P one, B, cannot be predicted, C, P two that is equal to P one and D, P two is greater than P one. आता इथं काय दिलंय आपल्याला, तर आपल्याला आयडियल गॅस इक्वेशन माहिती आहे, पीव्ही बरोबर एनआरटी. मग व्ही बाय टी म्हणजे स्लोप येणार आहे, difference in Y coordinate divided by difference in X coordinate, म्हणजे व्ही बाय टी बरोबर एनआर बाय पी झालं. मग आता एनआर जर कॉन्स्टंट असेल तर व्ही बाय टी म्हणजे स्लोप हा प्रेशरच्या इनव्हर्स प्रपोर्शनमध्ये बदलतो, आणि म्हणून इथं जे तुमचा स्लोप आहे, हा जो स्लोप आहे हा छोटा आहे, मग ज्याचा स्लोप छोटा त्याचं प्रेशर मोठं, आणि म्हणून P one is greater than P two, याचा स्लोप मोठं प्रेशर छोटं, आणि इथं देताना उलट दिलंय काय तर पी टू is असं लिहिताना असं लिहिलंय लेस दॅन पी वन, आणि करेक्ट ऑप्शन काय आहे मग तर तो आहे ए. समजलं का? तर हा जर तुम्ही जर माझ्या चॅनलवर शॉर्ट व्हिडिओ जे केलेले आहेत केटीजी अँड रेडिएशनचे, त्याच्यात हा प्रश्न केलेला आहे बघा, तर तुम्ही ते जर प्रश्न पाहिले ना तुमचा खूप सारा फायदा होणार आहे, कारण त्याच्यात सगळे पीवाय क्यू असे एकेका मिनिटातच तुमचा अभ्यास करून होणार आहे. आणि बघा ते रिपीट होत आहेत सीईटीला, आणि नुसतंच आता नाही, नंतरचे जे शिफ्ट आहेत ना त्याला ते रिपीट होणार आहे, म्हणजे तुमचा अगदी कमी वेळात अभ्यास होणार आहे. एवढं करण्यापेक्षा फक्त टेक्निक लक्षात ठेवायचं की कसं सोडवायचंय ते, समजलं? पुढचा प्रश्न असा आहे बघा, calculate the speed of sound where frequency is given by five hundred hertz and wavelength is given by point six eight meter. You have to calculate velocity. किती सोपा प्रश्न आलेला आहे साऊंड चॅप्टर वरचा. मग आपल्याला माहिती आहे की V that is equal to frequency into wavelength. This relation is obeyed by all kinds of wave. म्हणजे velocity that is equal to frequency into wavelength म्हटलं की इथं फ्रिक्वेन्सी पाचशे टाकायची आणि वेवलेंथ टाकायची झिरो पॉईंट अडुसष्ट. आता सिम्पल कॅल्क्युलेशन कसं करायचं तर हे जे दोन झिरो म्हणजे हंड्रेड बाजूला काढायचे, त्याने याला मल्टिप्लाय करायचं, म्हणजे कंप्लीट झाले सिक्स्टी एट इंटू फाईव्ह, आणि सोपं करायचं. मग आता सहाशेला जर पाचने गुणलं तर तीनशे येणार आहे, आणि आठला पाचने गुणलं तर चाळीस, तीनशे चाळीस. किती सोपं उत्तर आहे, मीटर पर सेकंड. हे मीटरमध्ये दिलं तर मीटर पर सेकंड, हे सेंटीमीटर दिलं तर सेंटीमीटर पर सेकंड. इतके सोपे प्रश्न येत आहेत बघा. म्हणजे प्रत्येक फिजिक्सच्या शिफ्टला आहेत ना दहा दहा प्रश्न सोपे येत आहेत, आलं का लक्षात? तर त्याच्यामुळे असे सोपे सोपे फॉर्म्युले करा, सोपे सोपे प्रश्न करा, दहा मार्क्स इझिली तुमचे होऊन जातील ना. आणि अजून दहा बारा तुम्ही थोडे डिफिकल्ट वाले केले तर सीईटी सोपी होऊन जाईल.
आता हा पुढचा प्रश्न आहे ना, हा E M I electromagnetic induction चॅप्टरवर आहे बघा. तर एकदम सोपा आहे. काय? The magnetic flux through a coil changes from twenty weber to ten weber in point five second. The induced E M F is. मग आता तुम्हाला फ्लक्स काय चेंज दिलेले आहेत तर ट्वेंटी टू टेन म्हणजे final minus initial, ten minus twenty हे झाले मायनस टेन. किती वेळात तर point five second. Point five म्हटलं की वन हाफ घ्यायचं. मग आता तुम्हाला काढायचं induced E M F. Induced E M F E that is equal to minus d phi by d t. मग minus minus ten it becomes plus ten आणि वन हाफ टाकलं तर नेहमी लक्षात ठेवायचं डिनॉमिनेटरचा डिनॉमिनेटर is always numerator. मग हे ten into two that is twenty volt. तर एवढं सोपं आहे बघा. तर समजलं का? तर या पद्धतीने त्याला सोडवायचंय. तर बघा, आपल्याकडं जसे जसे प्रश्न येतात तसे तसे मुलं जसे पाठवतात तसे मी हे व्हिडिओ बनवते, कारण पुढच्या शिफ्टला त्याचा उपयोग व्हावा किंवा स्वरूप कळावं. प्रश्न निश्चितपणे रिपीट होतात आणि त्यामुळं मुलांकडून प्रश्न आले की आपण त्याचे व्हिडिओ बनवतो. तर बघा, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट टाका. All the best for your study and exam and thank you for watching this whole video.